आता आपल्या बरोबर महिला आघाडीचे काही कार्यकर्ते देखील जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल, प्रचार प्रचार रॅलीमध्ये आपण पण मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत, काय भावना आहे?
आजची तर भावना आहे की आमचे श्रद्धेय गुरुवर्य खासदार गिरीशभाऊ बापट यांना श्रद्धांजली वाहण्याच्या हेतूने आज सगळ्या महिला या रॅलीमध्ये आलेल्या आहेत आणि आपल्या मुरली अण्णा मोहोळ यांचे आपल्याला हात बळकट करायचे आहेत, त्यांना दिल्लीला पाठवायचंय, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना निवडून द्यायचंय. यासाठी सगळ्या महिला इथे एकजुटीने आज हजर झालेल्या आहेत. जय श्रीराम.
अ, ताई, तसं बघायला गेलं तर एकूणच विरोधकांकडनं देखील फार मोठ्या प्रमाणात प्रचार केला जातोय, अ, त्यांच्याकडनं देखील अ, सारखं सारखं टार्गेट केलं जातंय, काय सांगाल, काय भावना आहे?
मला असं वाटतं की ते विरोधकांचं कामच आहे की समोरच्या विजयी होणाऱ्या व्यक्तीला टार्गेट करणं, आणि मला असं वाटतंय ते त्यांच्या पद्धतीचा प्रचार करतायत. आणि मोदी फॅक्टर आपण बघतोय की देशभरात कशा पद्धतीने, फक्त एवढंच आहे की मोदी फॅक्टरला वरती आपल्याला कुठेतरी पंतप्रधान बनवायचंय, त्यासाठी आपण हे उमेदवार जे दिलेले आहेत त्यांच्यासाठी आपण एक प्रयत्न करतोय की त्यांना जास्तीत जास्त लीडने निवडून आणायचं. आणि महिला वर्गाबद्दल जर तुम्ही बोलताय तर मला असं वाटतंय की महिलांसाठी बऱ्याच योजना मोदीजींनी आपल्या केलेल्या आहेत आणि त्यांच्या मनोभावे त्यांच्यावरच्या श्रद्धेपोटीच सगळेजण आज महिला या रॅलीमध्ये सामील होत आहेत.
नक्कीच. अ, ताई, काय सांगाल, साधारणतः कितीचं लीड कसबे कसब्यातल्या जनतेकडनं अपेक्षित आहे?
दीड दोन लाख नक्की.
देणार कसब्यातली जनता तेवढं?
नक्की, शंभर टक्के नाही, दोनशे टक्के गॅरंटी आहे आम्हाला.